प्रॉन्स पकड आहेत, प्रॉन्स चिल्ली आहे, बटरफ्लाय प्रॉन्स, प्रॉन्स बिर्याणी. काय आहे?
हे बांबू चिकन आहे.
ओके, बांबू चिकन आहे.
हा, म्हणजे आता चिकन जे मॅरिनेट केलेलं चिकन असतं ना, ते यामध्ये फिल केलं जातं.
पापलेट वगैरे आहे, कोलंबी मसाला आहे, तसेच सर्व प्रकारचे आपल्याला बोंबील फ्राय वगैरे आहे, बांगडा आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आले ट्रॉम्बे कोळी फेस्टिवल कव्हर करण्यासाठी. यंदाचा हे त्यांचा 5वं वर्ष आहे. जर तुम्ही रेल्वेने येत असाल तर तुम्हाला मानपूर स्टेशनला उतरायचं आहे आणि तिकडनं तुम्हाला बस उपलब्ध आहे, तर ती तुम्हाला डायरेक्ट ट्रॉम्बेला आणून सोडणार आहे. आणि मित्रांनो, हा ट्रॉम्बे फेस्टिवल 13 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत आहे. टायमिंग आहे दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्प्लेमध्ये देणारच आहे. मी पहिल्यांदा आलेलो आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती हा पहिल्यांदा म्हणजे आपण ट्रॉम्बे कोळी फेस्टिवल कव्हर करतो आहे, तर खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर समोर आपण बघतोय trombay कोळी फेस्टिवल 2024 असा काही आपल्याला हा पूर्ण असा गेट बघायला मिळतो आहे. आणि तुम्हाला बस इकडे हा लास्ट स्टॉप आहे, तुम्हाला इकडे बस सोडेल. तर आता आपण इकडनं आज जाऊया आणि बघूया आज आपल्याला ट्रॉम्बे फेस्टिवल मध्ये काय काय बघायला मिळत आहे. तर चला मित्रांनो, आता आपण इकडे स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपण बघतोय सवयीचा उभ्या महाराष्ट्राची, ते आपल्याला सर्व प्रकारचे मसाले बघायला मिळतील. आपण इकडे बघतोय. आणि तसंच इकडे ड्रायफ्रूट लाडू, डिंक लाडू, मेथीचे लाडू आहे, नाचणी लाडू. कसे आहे ते लाडू?
लाडू 700 रुपये किलो आहे, 1000 रुपये किलो आहे.
हा,
खरवस आहे आपल्याकडे.
खरवस आहे. खरवस कसं आहे?
खरवस फक्त 100 रुपये. आणि आपल्याकडे सवाईचे मसाले आहेत.
100 रुपयाला.
बाहेर तुम्ही 30 रुपयाला येते, पण आज कंपनीने ऑफर दिली 100 रुपयाला 4.
ओके, 100 रुपयाला 4 आहे.
हो, 30 प्रकार आहेत आपल्याकडे.
ओके,
चॉईस कस्टमरची आहे.
आपण बघतोय इकडे सर्व प्रकारचे आपल्याला सवाई मसाले आपल्याला बघायला मिळतात आहेत. तर जर तुम्ही ट्रॉम्बे कोळी फेस्टला आला तर काकींच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे सर्व प्रकारचे आपल्याला पोहे मिरगोंड, पोहा पापड आहे, नाचणी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, सर्व प्रकारचे आपण या स्टॉलवरती पापड बघतो. तसं इथे आमरस वगैरे आहे, कोकम सरबत वगैरे आहे, चिंचवडी आहे. ही कशी आहे चिंचवडी?
ते 60 रुपये.
60 रुपयाला आहे. कोणताही घ्या, 60 रुपयाला आहे. तसंच आपण इकडे बघतोय विजया प्रोडक्ट्स थालीपीठ भाजणी वगैरे आहे. थालीपीठ भाजणी कशी आहे?
ते रेट प्रमाणे.
रेट प्रमाणे आहे. ओके, किलोवरती आहे.
हा, किलो अर्धा.
ओके, किलोवरती आहे. कडक लाडू वगैरे आहे. तर नक्कीच तुम्ही या दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आपण पुढे आलेलो आहे. इकडे आपल्याला सर्व प्रकारचे झुमके बघायला मिळतात. सर्व प्रकारचे कानातले आहेत. झुमकेची काय प्राइस आहे? ओके, आपण समोर बघतोय 30 रुपयाला आणि झुमके इकडे बघा सगळ्या प्रकारचे आहेत, 40 रुपयाला आहेत. खूप सुंदर अशा प्रकारचे आपल्याला झुमके बघायला मिळतील. हे कडा कसा आहे?
50 रुपयाला कडा आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर नक्कीच तुम्ही ट्रॉम्बे कोळी महोत्सवाला आला तर तुम्हाला हा एक सुंदर असा स्टॉल बघायला मिळेल. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ते आपल्याला सर्व प्रकारचे किचन बघायला मिळणार आहे. काय स्टार्टिंग प्राइस आहे? ओके, 50 रुपयापासून सुरुवात आहे. सर्व प्रकारचे आपल्याला इथे किचन बघायला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या नावाचं वगैरे किचन पाहिजे असेल तर ते पण आहे त्यांच्याकडे. इथे तुमच्या नावावर पण तुम्हाला तुमचं जे नाव असेल ते असं तांदळावर वगैरे लिहून तुम्हाला इथे मिळेल. तर सुंदर असा हा किचनचा स्टॉल आहे चावी वगैरेसाठी. आणि इकडे आपण बघतो लहान मुलांसाठी कार्टूनचे वगैरे इकडे किचन्स आहेत. 50 रुपयापासून सुरुवात आहे यांच्या स्टॉलवरती. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण खूप सुंदर असे ज्वेलरी बघतो आहे. तर इकडे नथी आहेत, आपल्याला खूप सुंदर असे नथीचे प्रकार बघायला मिळतात ह्याच्यात. कसे?
ह्या 50 वाले, 200 वाले,
50 रुपयाला आहे. ओके, 200 रुपयावाली नथ आहे सुंदर अशी.
हे 150 वाले,
ओके, हे 150 रुपयाला आहे. आणि कानातले कसे झुमके?
100 रुपये.
100 रुपयाला झुमके आहेत. आणि ठुशी आहेत ना, कशा त्या?
हा, 250 वाले.
250 रुपयावाल्या ठुशी आहेत.
हे वरचे सगळे 100 वाले,
ते वरचे आहेत ते सगळे 100 रुपयावाले आहेत.
इकडे जे कोपऱ्यातले 150 वाले, सगळे 100 वाले.
आणि हे मोत्यांचे कसे? हे 100 वाले आहेत ना, आणि हे 150 वाले आहेत. ओके, कोपऱ्यामधले ते सर्व 150 रुपयाला. खूप सुंदर असं कलेक्शन आहे ज्वेलरीचं दादाकडे. तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. तसंच तुम्हाला क्लिप वगैरे पाहिजे असेल केसांचे, तेही इकडे उपलब्ध आहेत. तर चला आता आपण इथे पुढे आलेलो आहे. इकडे आपण बघतोय किजो बालनगरी म्हणजे किड झोन आहे. इकडे लहान मुलांसाठी सर्व प्रकारचे पाळणे वगैरे आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारचे स्टॉल बघायला मिळतील, तंदूरचे वगैरे, लॉलीपॉप वगैरे असे फ्राय करून. तसंच पुढे आला तर इकडे तुम्हाला के के ज्यूस कॉर्नर म्हणून बघायला मिळेल आणि इकडे सर्व प्रकारचे ज्यूस आहेत. तर आपण आता पुढे आलेलो आहे आणि इकडे आपण बघतोय की आपल्याला इकडे सर्व प्रकारचे लोणचे बघायला मिळतात आहेत. तर तुम्ही ट्रॉम्बे महोत्सवला आला तर तुम्हाला सर्व प्रकारचे ते लोणचे बघायला मिळतील. सर्व प्रकारच्या लोणच्याचा हा स्टॉल आहे इकडे. तर आता आपण पुढे आलेलो आहे. इकडे आपण बघतोय कोळी स्पोर्ट्स आणि दादाचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे. इथे सर्व प्रकारचे टी शर्ट आपल्याला बघायला मिळतील. दादा, कसं आहे टी शर्ट?
300 रुपये
300 रुपयाला. ओके, सगळे साईज आहेत?
सगळीच आहे.
ओके, सगळे साईज. आणि शॉर्ट कसे आहेत?
शॉर्ट पण 300 आहे.
300 रुपये. ओके, शॉर्ट पण 300 रुपये आहे दादाकडे. ट्रॅक पॅन्ट्स पण आहेत.
ट्रॅक पॅन्ट आहेत, जॅकेट्स आहेत, ट्रॅक पॅन्ट्स आहेत, जॅकेट्स आहेत.
ओके, हां,
आणि अजून उद्या पण माल एक्स्ट्रा येणार आहे.
ओके, येणार आहे. आज पहिला दिवस आहे.
हा, आज पहिला दिवस आहे म्हणून नॉर्मल आपण हे करतोय.
ओके, तर दादांनी पाठीमागे डिस्प्लेला लावलेलं आहे. त्याच्या दुकानामध्ये जे जे भेटते ते ते सगळी व्हरायटी त्यांनी डिस्प्लेला लावलेली आहे. तर उद्या येणार आहे बाकीचा माल. तर दादाचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिसलाच असेल तर नक्कीच दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
तर चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश मोरेश्वर सेवेकर. आपण या ओनेस्ट ऍपद्वारे 499 मध्ये घर देणार आहोत. तर घर असणार आता लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला घर लागू शकतं. तर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे ओनेस्ट ऍप प्ले स्टोअरवर जाऊन. तर फक्त फक्त घरच नाहीये, तर इकडे बघू शकता तुम्ही, खूप सारे प्राइजेस इकडे आपण देणार आहोत. जसं की आयफोन आहे, 2 नंबरला आयफोन आहे, तिसऱ्या नंबरला आयफोन 15 प्लस 15 आहे, अजून अलेक्सा वगैरे सगळं देणार आहोत. तसंच जर तुम्ही या कोळी फेस्टिवल मध्ये जेव्हा तुम्ही आपला ऍप डाउनलोड करता, तर आपण या ऍपद्वारे तुम्हाला गोल्ड सुद्धा या लकी ड्रॉ मध्ये देणार आहोत. तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही आपला ऍप डाउनलोड करा.
ओके, तसंच तुम्ही मित्राचा इकडे आपण बघू शकतो, जे विनर आहेत त्यांच्या त्यांनी इकडे डिस्प्लेला लावलेला आहे.
हा, हे वीकली गिव्हअवे विनर्स.
ओके, वीकली गिव्ह आहे.
हा,
हे वीकली गिव्ह आहे. त्यांचा इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुकला वगैरे त्यांचा आयडी आहे, तर तुम्ही इकडे बघू शकता. आणि वीकली गिव्ह आहेत, तर नक्कीच तुम्ही हे 1 BHK flats आहे ना?
आणि हे पण दाखवा. येस,
ओके, 1 BHK flats आपण इथे बघतोय. तर नक्कीच तुम्ही त्याच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
thank you.
चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. आई एकविरा sea food Chinese म्हणून आहे आणि इथे आपण बघतोय सर्व प्रकारचे आपल्याला डिश बघायला मिळतात आहेत. हे लॉबस्टर आहे आणि इकडे त्यांचं मेनू कार्ड वगैरे आहे.
प्रॉन्स पकोडे आहेत, प्रॉन्स चिल्ली आहे, butterfly prawns, prawns biryani, crunchy prawns peri peri, squids chilli, fried rice, prawns fried rice, prawns noodles.
आणि किती रुपयापासून सुरुवात आहे?
काय नाही सर, 250, 200, 500.
ओके,
पापलेट आहे, लॉबस्टर 300 आहे, 500 आहे.
खूप सुंदर असे आपल्याला इकडे डिश बघायला मिळतात आहेत. तर नक्कीच तुम्ही मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. तर चला, पुढे आपण बघतो इकडे मोमोजचा स्टॉल आहे. सर्व प्रकारचे आपल्याला इकडे मोमोज बघायला मिळतील, स्टीम मोमोज वगैरे. तसंच त्यांच्या इकडे मेन्यू कार्ड आहे, तुम्ही ते बघतात आहे, मेनू कार्ड वगैरे आहे.
Tandoor momos, Kurkure momos, fried momos, steam momos, paneer, veg, chicken.
Okay, आणि किती रुपयापासून सुरुवात आहे?
आपले हाफ आहे 60 रुपये स्टीम, फुल आहे 120 स्टीम. कुरकुरे पण आहेत 80, 160, तंदूर आहेत 80, 150.
आणि मग उद्यापासून काय टायमिंग असेल स्टॉलचा?
उद्यापासून 6 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत.
ओके, तर नक्कीच दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, के के ज्यूस अँड कॉर्नर म्हणून. इकडे आपण बघतोय मोजितो वगैरे आपल्याला बघायला मिळतात आहे आणि सगळे असे ज्यूसचे प्रकार आहेत इकडे. तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. इकडे आपण बघतोय त्यांनी मेन्यू लावलेला आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे त्यांनी, ट्रॉम्बे कोळीवाडा. तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, जंगल कुक म्हणून, आणि इथे आपण बघतोय.
एवढे येतात.
हा, एवढे.
हे नक्की काय आहे?
हे बांबू चिकन आहे.
ओके, बांबू चिकन आहे.
हा, म्हणजे आता चिकन जे मॅरिनेट केलेलं चिकन असतं ना, ते यामध्ये फिल केलं जातं आणि मग भट्टीत टाकलं जातं.
मटके टाकलं जातं.
पूर्ण, हा.
ओके, आणि या मटक्यामध्ये?
हे मटका चिकन आहे.
मटका चिकन.
सेम मॅरिनेट करून.
ओके.
आणि ती पोपटी आहे.
पोपटी आहे. ओके, आणि काय किंमत आहे यांची?
300 रुपये पाव किलो.
300 रुपये पाव किलो. ओके, म्हणजे पोपटी घेतली तरी?
हो, 300 रुपये पाव किलो. हे घेतलं तरी 300 रुपये पाव किलो आणि हे फक्त 500 रुपयेचं आहे, म्हणजे पूर्ण मटकं हा.
हे पूर्ण मटका 500 रुपयाला आहे. तर नक्कीच तुम्ही या ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. सिद्धिविनायक फूड्स अँड स्टॉल म्हणून आहे आणि इथे आपण सर्व प्रकारचे इकडे भरलेले पापलेट वगैरे आहे, कोलंबी मसाला आहे, तर इथे सर्व प्रकारचे आपल्याला बोंबील फ्राय वगैरे आहे, बांगडा आहे, कोलंबी पापलेट वगैरे आहे. सर्व प्रकारचे आपल्याला इकडे पदार्थ बघायला मिळते. चिकन बिर्याणी वगैरे आहे. नमस्कार.
नमस्कार.
कोणकोणते मेनू आहे?
आपल्याकडे मच्छीचे आणि चिकनचे बरेच मेनू आहेत.
बोला बोला.
सुका जवळा आहे, कोलिम आहे, माकले आहेत, बोंबील आहे, बागडा आहे. इथे कोलबीचे कटलेट्स केले आहेत, सुरमई फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे, पापलेट भरलेला आहे आणि हा पापलेट फ्राय आहे. माकलीची चिली केली आहे, चिकन चिली आहे, आपल्या शिंपलीचा रस्सा आहे आणि बोंबील स्टफ आहे आणि याचं गामोळी असते ना मच्छीची, त्याच्या वड्या आहेत.
आपण इकडे बघतोय, खूप सुंदर असे मेजवानी इकडे ठेवलेली आहे. आणि टायमिंग काय असणार आहे?
संध्याकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 पर्यंत.
12 पर्यंत. आणि इकडे आपण बघतोय, ताई इकडे गरमागरम तळतात आहेत. तर तुम्हाला इकडे गरमागरम आणि फ्रेश भेटणार आहे. तर नक्कीच तुम्ही
तुम्हाला गरम गरम मिळणार आहे. जसे तुम्ही येणार, तुमच्यासमोर गरम बनवून मिळेल.
तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. एकविरा कॅटरेस आगरी तडका म्हणून आहे. तर चला, आपण इकडे आता बघतोय, खूप सुंदर असे आपल्या इकडे डिश बघायला मिळतात आहेत. हाय, कोणकोणते मेन्यू आहे आपल्या स्टॉलवरती?
सो आमच्याकडे बेसिकली भरलेले पापलेट आहेत. इथे तुम्ही बघा, हा रेग्युलर फ्राईड पापलेट आहे, हे बांगडा फ्राय आहे, हे बोंबील फ्राय आहे, हे लॉलीपॉप आहेत, हे कर्दीच्या कटलेट्स आहेत. अँड इथे हे सगळं मेन्यू आहे. 200ला हे कोणतेही भेटेल तुम्हाला.
आज ट्रॉम्बे कोळी महोत्सवासाठी जे मला आवर्जून बोलवलं त्याबद्दल मी सर्व मित्र परिवारचे खूप खूप आभार मानतो.
प्रॉन्सचा रस्सा, रावसचं ग्रेव्ही आहे, कलेजी फ्राय आहे, अजून हे माकल्यांचा रस्सा आहे आणि हे मांदेली फ्राय आहे, चिकन आहे, हे शिंपल्या आहेत आणि जवळा आहे आणि ही चिंबोरी आहे आणि ही मोठी सुरमई आहे.
आणि एक सांगतो ही गोष्ट की जशी म्हणतात ना की समाजामध्ये असताना ते जीवाची एकदम धोका पत्करून जे पाण्यात जाऊन प्राणी मात्रावर प्रेम करून त्यांच्याशी जे दोन हातापायचे निसर्गाशी सामना करून जे आपल्यापर्यंत ते सी फूड येतं, जे आपल्या ताटामध्ये एकदम सहजरित्या उपलब्ध होतं, पण त्यासाठी किती खर्च प्रवास असतो, किती त्रास असतो.
आणि इथे तुम्हाला प्रॉन्स बिर्याणी भेटेल, चिकन बिर्याणी आहे, वडे आहेत अँड भाकरी आहे, जवला वडी आहे अँड प्रॉन्स मसाला आहे आणि सुरमईचे तुकडे.
And soul curry.
Okay, आणि टायमिंग काय असणार आहे स्टॉलचा?
सो याचा टायमिंग आहे 6 to 12 o'clock रात्रीपर्यंत आणि हा स्टॉल नंबर 3 आहे. So do visit.
तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. कोळ्यांचा किनारा म्हणून आहे आणि इकडे आपण बघतोय खूप सुंदर असे आपल्याला पापलेट वगैरे आहे, सर्व प्रकारचे खूप सुंदर असे डिश आपण इकडे बघायला मिळतात आहेत. फिश थाली आहे, कोळंबी बिर्याणी आहे, चिकन लॉलीपॉप आहे, बोंबील फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, मसाला आहे सर्व प्रकारचे आणि छोटी अशी बोट बनवलेली आहे. सुंदर असं आपल्याला इकडे डिश बघायला मिळते. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट द्या. आणि इकडे आपण बघतोय गरमागरम तुम्हाला सगळे पदार्थ मिळणार आहेत खाण्यासाठी आणि सिटिंग अरेंजमेंट ही आहे. तर तुम्ही इकडनं कोणत्याही स्टॉलवरनं फूड घेतलं तर तुम्ही इकडे बसून पूर्ण तुम्ही फेस्टिवल एन्जॉय करू शकतात. आणि बघू शकता, पहिला दिवस आहे, खूप सारी अशी गर्दी आहे. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्पायसी सी फूड कॉर्नर म्हणून आहे आणि इथे आपण बघतोय चिकन बिर्याणी, चिकन फ्राय, ज्वारी भाकरी वगैरे, फिश थाळी आहे, सर्व प्रकारचे डिश आहे, मांदिली फ्राय, बोंबील फ्राय वगैरे आहे. आणि 100 रुपयापासून सुरुवात आहे, 100, 150, 250 तुम्ही घ्याल तसे आहे. आणि खूप सुंदर असे इकडे आपण डिश बघतोय. जसं इकडे आपण खेकडा बघतोय, खेकडा ठेवलेला आहे त्यांनी. तर चला, आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, एकविरा sea food म्हणून. आणि इथे आपण पण बघतोय सगळे आपल्याला सी फूड सगळे डिश बघायला मिळते. 200 रुपये, 100 रुपयापासून चालू आहे. तसंच इकडे तुम्हाला सगळं गरमागरम बघायला मिळणार आहे. तुम्ही इकडे बघताय.
हाय कर, हाय करायला बोल, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
तर इकडे आपण बघतो सगळं ताजं ताजं आहे एकदम, म्हणजे फ्रेश तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि तिकडे तुम्ही कोळंबी वगैरे घेतलात तर तुम्हाला तिकडे तंदूर करून मिळेल इकडे ते बघतोय. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, कोळी स्वाद. आणि ते आपण बघतोय खूप सारी अशी गर्दी आहे आणि सगळं तुम्हाला इकडे गरमागरम खायला मिळणार आहे. ते बघतो आपण ताई इकडे फ्राय करतात आहे सगळं, पापलेट फ्राय वगैरे, बांगडा फ्राय वगैरे सर्व आपल्याला प्रकारचे डिश इथे बघायला मिळतील आणि सर्व तुम्हाला इकडे गरमागरम खायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही ट्रॉम्बे कोळी फेस्टिवलला व्हिजिट करा. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, कोळी कट्टा म्हणून आहे. आपल्याला सर्व प्रकारचे सी फूड बघायला मिळते आणि सगळे गरमा गरमा गरम सी फूड बनवतात आहे ताई. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.